नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पुणे जिल्हा तालुका पुरंदर सोनोरी या गावामध्ये नंदकुमार तुळशीराम शिंदे यांच्या अंजिराच्या प्लॉटवरती आलेला आहे. प्लॉट जवळपास हा पाच वर्षाचा अंजिराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटचा आज हार्वेस्टिंग चालू आहे. या प्लॉटबद्दल आपण अधिक माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मी शेतकरी नंदकुमार तुळशीराम शिंदे, मुक्काम पोस्ट सोनोरी. ही माझी पाऊण एकर क्षेत्रामधील अंजिराची बाग दोन हजार एकोणीसला लावलेली आणि आता ती पाच वर्षाची आहे आणि ती आता हार्वेस्टिंगला आलेली. त्याचं आम्ही संगोपनासाठी सुरुवातीला पाच सप्टेंबरला याला पाणी दिलेलं आहे. ह्या प्लॉटला बेसल डोसमध्ये ग्रीन हार्वेस्ट स्पेशल आठ बॅग आणि शेणखत आणि चोवीस चोवीस आणि केलबूम वसुंधरा हे सगळं मिक्स करून आम्ही रिंग पद्धतीने आतमध्ये मातीच्या आड केलं.
या प्लॉटसाठी आपण ड्रिपच्या खतांचे कसं व्यवस्थापन केलेलं आहे?
या प्लॉटसाठी ड्रीपच्या खतांची संगोपन असं आहे, सुपरवरा एक किलो आणि पृथ्वीरीच झिरो चोवीस चोवीस दोन किलो दोन लिटर हे पाण्यातून मिक्स करून ड्रीपद्वारा आम्ही त्याला देतो. या याच्यामुळं आमच्या मालाची साईज खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि कलर बी चांगला आला, त्याच्यामुळं आम्हाला अजूनही फायदा झाला आहे.
ठीक आहे. आणि हे आपण जे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जे मटेरियल वापरतोय हे वापरल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणून आले काय?
याची रोगप्रतिकारशक्ती अतिशय बळकट झाली आणि आम्हाला रोगाचा प्रमाण भरपूर कमी झालं. त्याच्यामुळं आमचं जे कीटकनाशक फवारण्या बऱ्याचशा कमी झाल्या.
हे जे ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचं मटेरियल आहे किंवा बाकीचे जे खत आहेत आपले पॉलिफॉस्फेट गटातले, तर हे वापरण्यापूर्वी आणि आता आपण वापरतो ह्याच्यामध्ये आपल्याला फरक काय जाणून आला आहे?
याचा फरक म्हणजे अतिशय याची रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे आणि उत्पन्न विक्रमी आहे, तेजी आहे, चमक आहे, मालात गोडी आहे, हे सगळं काही याच्यात मिळालेलं आहे. हे आता आम्ही रोज कटिंग करतो तर मॅक्सिमम आम्हाला हे दीडशे हे दोनशे किलोपर्यंत सापडते. आता हे सुरुवात आहे, मॅक्सिमम चाळीस चारशे किलोपर्यंत सापडतं. आणि हा मिठाबार गोडी जास्त असल्यामुळं त्याला मॅक्सिमम मिनिमम मार्केटमध्ये चांगली मागणी बी आणि चांगली अपेक्षा पण आहेत.
ठीक आहे. जवळपास हा बहार आहे तो आता मार्चपर्यंत चालणार.
हो, मार्चपर्यंत चालणार.
मार्चपर्यंत आपल्याला या प्लॉटचं अपेक्षित उत्पादन किती आहे?
अपेक्षित अंदाने दहा ते बारा लाखापर्यंत जायला पाहिजे असं आमचा अपेक्षा आहे. या प्लॉटसाठी वेळोवेळी मार्गदर्शन आमचे सासवडचे शेती उद्योग भांडारचे विलास काका जगताप आणि नेचर केअर फर्टिलायझरचे गणेश खेरेसाहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळाल्यामुळं आमचा हा प्लॉट अतिशय विक्रमी पद्धतीचा आलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.